हाय दोस्तो, हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तर अ, आजचा व्हिडिओ असा आहे की मला खूप कॉमेंट्समध्ये विचारत होते की तुम्ही कुठे राहता? तर मी मुंबईमध्ये राहते, दहिसरमध्ये राहते. तर आज मला रील्स बनवले नाही आहे, मी झोपली होती, आत्ता उठली आहे. आज मेकअप पण नाही केला, लिपस्टिक नाही, केस विंचरले नाही, केस मैंने बनाया नहीं. अभी ऐसे बिना मेकअप की हूँ मैं. तभी मेरे को मेरे को ना अच्छा लगता है, अच्छे अच्छे कमेंट्स करते रहो मुझे. तो बोलते की मॅडम, तुम्ही व्हिडिओ रोज बनवत जा. ठीक आहे, मी रोज रोज व्हिडिओ बनवत जाईल. तर असेच सुंदर सुंदर कमेंट्स करा, मला सपोर्ट करा, तो आ- छान वाटतं मला सपोर्ट केलं तर. पंधरा दिवस मी ना यूट्यूबला व्हिडिओ बनवला नव्हता, तर मला खूप जण बोलले की मॅडमजी, व्हिडिओ कधी बनवणार? की माझ्या एका गलतीमुळे यूट्यूबवाल्यांनी माझा channel बंद केला होता. तर ईमेल I डीमध्ये जाऊन मी यूट्यूबवाल्यांना मेसेज केला की सॉरी बोले की वापस गलती नाही करणार. तर दुसऱ्या दिवशी माझा यूट्यूब चॅनल सकाळी सकाळी चालू झाला, तर मी एवढी खुश झाले की. तर अ, असंच मला सपोर्ट करा. आणि मी मुंबईमध्ये राहते की मला खूप सुंदर सुंदर कॉमेंट्स करतात, छान वाटतं. बाय.